महाराष्ट्र शासन आणि सिंधुरत्न समृद्ध योजना या दोघांच्या विद्यमाने महिला बचत गटासाठी उमेदमार्फत हा जो प्रकल्प या ठिकाणी उभारला जातोय त्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी सभापती, शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख बाबूशेठ महाप, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षितजी यादव, व्यासपीठावर उपस्थित असलेले बाबूशेठ पाटील, आमचे सरपंच आदेश पावरी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जाधव मॅडम, मेघनाताई, त्याच्यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्वच पक्षाचे पदाधिकारी, ज्या बचत गटानं हा अतिशय अभिनव कार्यक्रम या परिसरामध्ये सुरू करण्याचा निर्णय घेतला त्या बचत गटाचे सगळे पदाधिकारी, माझ्या सर्व महिला भगिनी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, रत्नागिरी जिल्ह्यातला आणि कोकणातला हा दुसरा कार्यक्रम आहे की बचत गटाच्या माध्यमातून केरळला जशी आपल्याला हाऊसबोट बघायला मिळते ती आता महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला कुठं बघायची असेल तर लोकांना जांभारीमध्ये यावे लागेल. इतका चांगला आणि उपयुक्त कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि सिंधुरत्न योजनेच्या वतीनं पुढाकार घेऊन घेण्यात आलेला आहे. आपल्याला आठवत असेल की अनेक वेळा महिला भगिनींच्या व्यवसायाच्या बाबतीत चर्चा करण्याची संधी ज्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली त्यावेळी मी अनेक वेळा असं म्हटलेलं आहे की माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या जिल्ह्यातल्या महिला भगिनींनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहत असताना महाराष्ट्र शासनाची ताकद म्हणजे आमची सगळ्यांची ताकद ही कायम आपल्या सोबत असेल अशा पद्धतीचं अभिवचन अनेक वेळा मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या माझ्या महिला भगिनींना दिलं आणि त्याची वचनपूर्ती करण्याचा आजचा सोहळा आहे. 1 कोटी रुपये खर्च करून आपण हाऊसबोट निर्माण केली, ती आपण आता बचत गटाच्या ताब्यामध्ये चालवायला देतोय. बचत गटाचं चांगलं जेवण त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या राज्यातले, आपल्या जिल्ह्यातले, आपल्या देशातले किंबहुना परदेशातले पर्यटक देखील आता जांभारी गावाला भेट देणार आहेत आणि त्या हाऊसबोटचा उपयोग करणार आहेत. मला बचत गटाला देखील त्यांच्या अध्यक्षांना आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक सूचना वजा विनंती करायची आहे की आपण कोकणामध्ये राहतो, आपण कोकणामध्ये राहत असताना हा नाविन्यपूर्ण उपक्रम आता सुरू केला आहे. पहिला आपण राई बंदरमध्ये सुरू केला, दुसरा आता आपण जांभारीमध्ये सुरू करतोय. मी आताच परीक्षित यादवना सांगितलं की अजून 3 बोटी आपल्याला रत्नागिरी तालुक्यामध्ये द्यायच्यात भाट्यामध्ये, आणि तिथल्या महिलांच्या हाताला देखील रोजगार द्यायचा आहे. पण बचत गटानं काय केलं पाहिजे? बचत गटानं येणाऱ्या पर्यटकाला अगदी नम्रतापूर्वक सांभाळलं पाहिजे. आणि जर आपण नम्रतापूर्वक सांभाळलं नाही तर तो येणारा जो पर्यटक आहे तो दुसऱ्या पर्यटकाला जाऊन सांगेल की रत्नागिरीच्या हाऊस बोटमध्ये गेल्यानंतर आम्हाला वागणूक चांगली मिळत नाही. अहो, येणाऱ्या पर्यटकाला, येणाऱ्या ग्राहकाला अतिशय चांगल्या दर्जाची वागणूक देणं ही माझ्या सगळ्या महिला भगिनींची जबाबदारी आहे. आणि मला खात्री देखील आहे की जी महिला भगिनी घराचं चांगल्या पद्धतीनं आमचं नियोजन करते ती महिला भगिनी या प्रकल्पाचं देखील नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं करेल. आणि हा देशातला, मी महाराष्ट्राचा देखील म्हणत नाही, देशातला हाऊसबोटचा आदर्शवत प्रकल्प हा रत्नागिरी तालुक्यामध्ये सुरू राहील ही खात्री देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी बाळगतो. आज या कार्यक्रमाला आमच्या उमेदच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी महिला भगिनींना इथं बोलवलेलं आहे. आणि महिला भगिनींना बोलवण्याचं कारणच हे आहे की तुमच्या गावातली महिला, तुमच्या वाडीतली महिला एवढ्या फार मोठ्या ताकदीनं धाडस करते आणि जगाच्या पातळीवर 1 कोटी रुपयाची स्वतः बोट चालवते, हा अभिमान तुम्हाला सगळ्या महिला भगिनींना असला पाहिजे. कारण महिला म्हटल्यानंतर त्यांनी फक्त चूल आणि मूल सांभाळायचं, त्यांनी घराच्या बाहेर पडायचं नाही, ही पारंपरिकता काय पुरुषांनी आपल्या जिल्ह्यातल्या ठेवलेली नाही. माझी एखादी महिला भगिनी जर पुढे येऊन काम करणार असेल, स्वतःच्या पायावर उभी राहणार असेल, तर तिला देखील ताकद देण्याचं काम घरातली आपली मंडळी करतात. आपल्या सगळ्यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरचा आमचा सगळ्यांचा निर्णय आपल्याला माहिती आहे. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यांनी या महाराष्ट्रातल्या 2 कोटी 40 लाख महिला भगिनींसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला, जो आजपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधीही झालेला नव्हता. कुठचा निर्णय होता? हां, मी लक्षात आहे ना? मी घाबरलो, मी म्हटलं विसरला की काय. पण ती योजना सुरू करताना आमच्या विरोधामध्ये जे भांडतात, आमच्या विरोधामध्ये जे काम करतात, त्यांनी तुमच्यामध्ये एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला होता की ही निवडणुकीपूर्वीची योजना आहे आणि ती निवडणुकीपूर्वीची योजना असल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. मी जी कालच माहिती घेतली, मागच्या महिन्यापर्यंतचे सगळेच्या सगळे पैसे माझ्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि असं करणारं देशातलं पहिलं सरकार जर कुठचं असेल तर ते महाराष्ट्रातलं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. आणि ही योजना कधीही बंद होणार नाही याची हमी देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला तुम्हाला द्यायची आहे.
काही लोकांना काहीच करायचं नाही, काही लोकांना फक्त टीका टिप्पणी करायची आहे, काही लोकांना महिलांच्या या सगळ्या विकासात्मक गोष्टीला आडकाठी आणायची आहे. म्हणूनच विधानसभेच्या अगोदर तुमची ही योजना बंद पाडण्यासाठी काही लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेले होते, काही लोक हायकोर्टामध्ये गेले होते. मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे, हात जोडून विनंती करायची आहे की जी लोक तुमचा विचार करतात, जी लोक तुमच्या उद्धारासाठी काम करतात, अशाच लोकांना आपण आशीर्वाद देण्याची भूमिका भविष्याच्या कालावधीमध्ये देखील ठेवली पाहिजे. एक तर नक्की आहे की महाराष्ट्रातल्या माझ्या 2 कोटी 38 लाख महिलांनी एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आशीर्वाद दिले, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद दिले, म्हणून पुन्हा एकदा आम्ही सरकारमध्ये आलो आणि तुम्हाला अपेक्षित सरकार आज मुंबईमध्ये बसून आम्ही चालवतोय. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज महाराष्ट्रातली ग्रामीण भागातली दुसरी हाऊस बोट इथे लोकार्पण करताना आम्हाला सगळ्यांना मनापासूनचा आनंद होतो. आता जबाबदारी तुमची आहे. बचत गटासाठी आपण काय काय कार्यक्रम घेतले? महिला भगिनी एसटीनं जायच्या, आपण महिला भगिनींना देखील छोट्या बसेस घेऊन दिल्या. या जिल्ह्यामधल्या महिला बचत गटांना आपण सांगितलं की जे उद्योगधंदे पुरुष करू शकतात, जे व्यवसाय पुरुष करू शकतात, ते व्यवसाय त्यांच्या खांद्याला खांदा लावून महिला भगिनी देखील करू शकतात. आज मला अभिमान वाटतो सांगताना की महाराष्ट्रामधला रत्नागिरी जिल्हा यादव साहेब एकमेव जिल्हा आहे की ज्या माझ्या महिला भगिनी बस देखील अतिशय प्रामाणिकपणानं बचत गटाच्या माध्यमातून चालवतात. हे महाराष्ट्रात कुठंच नाही, जे फक्त तुम्ही करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की आज महिला भगिनींना बोलवत असताना हा कार्यक्रम कदाचित एका बचत गटापुरता असेल, पण भविष्यामध्ये असे हजारो बचत गट जे आहेत ते देखील अशा व्यवसायाला सक्षम आहेत. त्यांनी देखील स्वतः पुढाकार घेतला पाहिजे, त्यांनी देखील चांगल्या पद्धतीने बचत गटाचं काम केलं पाहिजे. यासाठी आपण पुढं आलं पाहिजे. ग्रामीण भागातल्या महिलांना कदाचित असं वाटत असेल की ग्रामीण भागात आपण राहतो, आपण एखादा उद्योगधंदा सुरू करू शकू की नाही याच्याबद्दलची एक शंका त्यांच्या मनामध्ये असते. पण ग्रामीण भागातल्या महिलांनी देखील आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांकडे मोबाईल असेल. मोबाईलमधनं आपण 8 दिवसापूर्वी भारतनं पाकिस्तानावर जो विजय मिळवला तो देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या सगळ्या महिला भगिनींना एक अभिमान असला पाहिजे. हे युद्ध जिंकत असताना या युद्धाची माहिती जगाला देणाऱ्या दोन महिला भगिनी होत्या, हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हा इतिहास देखील फक्त महाराष्ट्रापुरता नाही, फक्त देशापुरता नाही, तर जागतिक पातळीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवून दिलं की सोफिया कुरेशीसारखी माझी एक मुस्लिम भगिनी आपल्या देशाचं नेतृत्व सैन्यामध्ये करू शकते. हा देखील इतिहास आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी घडवला. हा देखील प्रचार आणि प्रसार महिलांनी आपापल्या गावांमध्ये आणि वाड्यांमध्ये करण्याची गरज आहे.
काल आपण रत्नागिरीमध्ये तिरंगा रॅली काढली, सगळे सगळे हजर होते, सगळे अधिकारी हजर होते, तुम्ही देखील हजर होता. कोणालाही गाडी मागून बोलवलं नाही. फक्त एकच आवाहन केलं की ज्याच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती आहे, ज्याच्या मनामध्ये देशप्रेम आहे, त्यांनी सैनिकांना मानवंदना देण्यासाठी रत्नागिरीमध्ये जमावं. आपल्याला आश्चर्य वाटेल, तुम्ही किती मंडळी आला होता मला माहीत नाही, परंतु 10,000 लोकांनी काल तिरंगा रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी तिरंगा रॅली आपल्या रत्नागिरीमध्ये निघाली. आणि म्हणून महिलांनी जर ठरवलं, त्या तिरंगा रॅलीमध्ये देखील लक्षणीय उपस्थिती महिलांची होती. आणि त्या रॅलीमध्ये ज्या महिला होत्या, जे पुरुष होते, ते कुठच्या एका जाती धर्माचे नव्हते, विविध जाती धर्माची लोकं त्या तिरंग्यासाठी एकत्र आली होती. आणि त्या देशाची सेवा करण्याची संधी, त्या देशातल्या ग्राहकांची सेवा करण्याची संधी जर माझ्या रत्नागिरीतल्या बचत गटातल्या महिलांना मिळत असेल तर त्यांनी देखील अतिशय सक्षमपणाने हे बचत गट चालवले पाहिजे. मी आताच बचत गटाच्या अध्यक्षांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितलं की आपण भाटे पूल जो आहे, भाटे पूल, त्या भाटे पुलाच्या इथं केरळपेक्षा चांगल्या पद्धतीचं एक टर्मिनल तयार करू आणि फक्त महिला बचत गट त्या ठिकाणी हाऊस बोट चालवतील अशा पद्धतीची यंत्रणा तयार करू. आणि पुढच्या 2 वर्षानं, पुढच्या 2 वर्षानं या देशातल्या 10 हाऊस बोट एकत्र अशा असतील त्या फक्त महिला आणि महिला चालवतात, त्याच्यामध्ये पुरुषांचा हस्तक्षेप अजिबात असत नाही. तर आपण काहीतरी नवीन तयार करूया. महिलांच्या निमित्तानं आपण पुढे जात असताना, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करत असताना आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्षम करण्याची भूमिका महिलांच्या बाबतीत घेतली पाहिजे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे सहमत आहोत. आम्ही तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभे आहोत. काल अजून एक योजना यादव साहेब तुमच्याकडे आता पोचेल, उद्या परवा सोमवारी तुमच्याकडे पण येईल. आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी गेल्यानंतर अमृततुल्य चहा, हा अमृततुल्य, तो अमृततुल्य, महेश अमृततुल्य, उदय अमृततुल्य, वेगवेगळे काहीतरी चहा झालेत. पण आपल्या देशातला सगळ्यात चांगला जो चहाचा ब्रँड आहे तो आपण रत्नागिरीमध्ये आणायचा ठरवला आहे आणि त्याचे स्टॉल या जिल्ह्यामध्ये फक्त आपण महिलांना देणार आहोत, बाकी कोणालाही आपण त्याचे स्टॉल देणार नाही आहोत. आज मी ST stand केलंय. महाराष्ट्रातल्या या रत्नागिरीच्या ST स्टँडला 3 नंबर मिळाला. परवा बघितलं असेल तुम्ही ट्विट, माननीय मुख्यमंत्र्यांचं ट्विट आपण बघितलं असेल. महाराष्ट्रातलं तिसरं आधुनिक ST stand जर कुठे असेल तर ते माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. बचत गट आहे. काल बाबूशेठ होते, बाबूशेठ आपण काल निर्णय घेतला. अनेक लोक माझ्याकडे येतात, साहेब मला गाळा द्या. अरे काय गाळा द्या, तो गाळा मी देणार आहे जे कष्ट करणार आहेत त्यांना, तो मी गाळा देणार आहे, ते मी कॅन्टीन देणार आहे. जे कष्ट करून महिला बचत गट तिथं लोकांना कमी किमतीमध्ये कमी दरामध्ये जेवण देणार आहेत त्या महिला बचत गटांना मी ते गाळे देणार आहे. वैयक्तिक मी कोणालाच गाळे देणार नाही, कारण ही काय पक्षाची जिम्मेदारी नाही, ही काय पक्षाची असेट नाही की पक्षाच्या कार्यकर्त्यांना हे कुठंतरी देऊन तिथं आमची दुकानं आम्ही चालवली पाहिजेत. तर मी धोरणात्मक निर्णय घेणार आहे की ते देखील जे गाळे आहेत ते आमचे दिव्यांग असतील, आमच्या महिला भगिनी असतील, आमच्या महिला भगिनींचे बचत गट असतील, या सगळ्या लोकांनाच मी ते गाळे द्यायचा निर्णय, धोरणात्मक निर्णय हा 100% घेणार आहे. परंतु तुम्हाला दिल्यानंतर, तुमच्या बचत गटाला ते कॅन्टीन दिल्यानंतर तुम्ही ते चांगल्या पद्धतीनं क्वालिटी चांगली ठेवून कसं चालू शकता हा शेवटी तुमचा प्रश्न आहे. पहिल्या 11 महिन्यामध्ये जर बचत गटाने ही सगळी यंत्रणा चांगली चालवली नाही तर मग दुर्दैवानं मला जनरल पब्लिकला जाऊन सांगावं लागेल की तुम्ही आता हे गाळे घ्या. पण मला खात्री आहे माझ्या कोकणातल्या आणि विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातल्या महिला भगिनींबद्दल, माझ्या मतदारसंघातल्या महिला भगिनींबद्दल, मला जरी तुम्ही जेवायला बोलवलं नसलं तरी तुमच्या हाताला अतिशय चांगली चव आहे हे मला कळतं आणि हे फक्त रत्नागिरी जिल्ह्यातच असू शकतं आणि म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातली महिला देखील स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, यासाठी ही यंत्रणा पुढच्या महिन्याभरात मी स्थापन करतोय आणि हे सगळे गाळे जे आहेत हे महिला बचत गट आणि दिव्यांगांना मी देणार आहे. शेवटी ज्यांच्या घरामध्ये दिव्यांग व्यक्ती आहे त्यांचं दुःख त्यांच्या आईवडिलांना माहीत असतं, ते तुम्हाला मला कळणार नाही. महिला भगिनींचं दुःख नियोजन करत असताना आर्थिक हे तुम्हाला माहीत असतं, मला कळणार नाही. आणि म्हणून महिला भगिनींना आणि दिव्यांगांना देण्याचा धोरणात्मक निर्णय भविष्यामध्ये घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ग्रामीण भागातल्या महिलांनी देखील सामील व्हावं ही बाबूशेठ आपल्याला मला विनंती करायची आहे. कारण कोणाचीही मक्तेदारी नाही. एखादं हॉटेल चालवणं, एखादी कंपनी चालवणं, एखादं ग्रंथालय चालवणं, एखादं कुठचं तरी ऑफिस चालवणं ही काय फक्त पुरुषांची जबाबदारी नाही, यामध्ये देखील महिला सक्षमपणानं काम करू शकतात. आज आपल्याला अजून एक उदाहरण मी देतो. आज आपण सगळे राजकारणामध्ये काम करत असताना राजकारण्यांकडे बघत असतो. राजकारणी काय करतात, पालकमंत्री काय करतात, मुख्यमंत्री काय करतात, या सगळ्यावर आपली नजर असते. परंतु याच्या पलीकडे जाऊन देखील विश्व आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. या देशाच्या राष्ट्रपती कोण आहेत? एक महिला आहेत. देशाची प्रथम नागरिक एक महिला आहे. त्याच्यामुळे महिलांना देखील अभिमान असला पाहिजे. आम्हाला तर नक्कीच आहे 50% आरक्षणापुरतं महिलांना राजकारणामध्ये सक्रिय करावं असं समजणारा मी कार्यकर्ता नाही, तर तुमच्या अडीअडचणीवर मात करून तुम्हाला देखील स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे ही भूमिका भविष्यामध्ये आमची सगळ्यांची राहणार आहे आणि याला आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करावं एवढीच कळकळीची विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. पुन्हा एकदा ज्या बचत गटानं पुढाकार घेऊन ही यंत्रणा तयार करण्यासाठी अहोरात्र मेहनत केली त्या अध्यक्षांचे, त्यांचे पदाधिकाऱ्यांचं देखील कौतुक करतो, त्यांना देखील शुभेच्छा देतो, त्यांचं देखील अभिनंदन करतो. आणि भविष्यामध्ये माझ्या प्रत्येक गावामध्ये एक तरी बचत गटाचा उद्योग सुरू झाला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करावेत. आणि अजून महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपल्याला बचत गटाच्या उत्पादनाला मार्केट नव्हतं.
यादव साहेब, काल अजून एक निर्णय घेऊन टाकला. आपल्या त्या हायटेक ST स्टँडमध्ये 2 कॅन्टीन केलेली आहेत. आता ती 2 कॅन्टीन कशाला केली ती जाऊ दे, पण त्याच्यामधलं एक कॅन्टीन जे आहे तिथे मी बचत गटाचा मॉल बनवणार आहे. तुम्ही ज्या ग्रामीण भागामध्ये उत्पादन बनवता त्याचं विक्री केंद्र रत्नागिरीच्या त्या ST स्टँडला बनवण्याचा निर्णय माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतलेला आहे. जेणेकरून तुम्ही जे काही कुळीत पीठ बनवता, तुम्ही पापड बनवता, तुम्ही लोणची बनवता आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करता, त्याला देखील मार्केट जिल्ह्याच्या ठिकाणी देण्याचं काम माझ्याकडनं केलं जाईल. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आज अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन आमच्या जिल्हा परिषदेनं, बचत गटानं आणि उमेदच्या संस्थेनं केलं, त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक करतो. आणि भविष्यामध्ये महिला भगिनींच्या उद्धारासाठी, महिला भगिनींना सक्षम करण्यासाठी महायुतीचं सरकार आणि तुमचा पालकमंत्री तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्यासपीठावर सगळे अधिकारी आले त्याबद्दल तुमचे देखील मनापासून आभार मानतो. सगळ्यांना भूक लागल्यामुळं सगळ्यांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं देखील जाहीर करतो. चला.